मुझे ऐसा लगता है देवेंद्र जी फडणवीस साहब के अजीत दादा का साथ लेकर ये पूरी पार्टी फॉर्म की, सरकार फॉर्म की, तो मुझे लगता है बोलने के समय किसी ने भी अपनी मर्यादाएं नहीं छोड़नी चाहिए, क्योंकि आज जो परिवार करके आपके साथ में ऐसे युति बैठे हैं, उनका विचार सबने करना चाहिए.
असं आहे की अजितदादांनी पिंपरी चिंचवडच्या महानगरपालिकेच्या प्रचारामध्ये ते बोलले आणि त्यांचा बोलाचा उद्देश असा होता की ती देशातली सर्वात चांगली महानगरपालिका होती. एवढ्या मोठा त्याच्यावर फंड्स ज्यावेळेस अजितदादाजवळ असताना सर्वात श्रीमंत महानगरपालिका होती आणि 10 वर्षाच्या कार्यकाळात ज्यावेळेस भाजपची महानगरपालिकेवर पिंपरी चिंचवडच्या सत्ता असताना ती पूर्ण नेस्तनाबूत झाली. हा उद्देश त्यांचा BJPवर म्हणजे त्या तिथल्या लोकल लोकांनी जे काही तिथं काम केलं त्यावर त्यांचा रोख होता. परंतु त्याच्यातून भाजप म्हटल्यामुळं पूर्ण राज्यात त्याच्या प्रतिक्रिया उमटल्या आणि त्यानंतर प्रदेशाध्यक्ष असो किंवा अजून जे काही भारतीय जनता पार्टीचे आहेत त्यांनी त्याच्यावर आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहे. परंतु ज्यांची लायकी नाही अशा त्या माजी खासदार नवनीत राणा अजितदादासोबत अजितदादावर आरोप करून आल्या. अजितदादामुळं त्यांना खऱ्या अर्थानं लोकसभा पाहायला मिळाली. अजितदादा नसते तर त्यांना लोकसभासुद्धा पाहायला मिळाली नसती. प्रत्येक वेळेस विश्वासघातकी राजकारण करणाऱ्या ह्या ज्या नवनीत राणा आहे यांनी आपली पात्रता पाहावी व पात्रतेनुसार बोलावं. भाजपचे वरिष्ठ नेते आणि अजितदादा ते आपसात काय आहे ते पाहतील, परंतु आपली लायकी नसताना अजितदादावर थुंकणं हे त्यांना शोभत नाही. आणि त्यांना खऱ्या अर्थानं अजितदादांना मला जर रोखलं नसतं तर त्यावेळेस मी जर 2 महिने इथं लोकसभेच्या इलेक्शनमध्ये असतो तर त्या राज्य लोकसभासुद्धा निवडून आल्या नसतं. पुढच्या काळामध्ये त्या कशा कुठून निवडून येतात हे आम्ही चांगल्या पद्धतीनं पाहून घेऊ.